खरं तर अण्णाभाऊ साठेंची जयंती दरवर्षी आम्ही उत्साहात साजरी करतो आहे आणि जयंतीचा उत्साह हा वेगळाच असतो आहे. त्यामध्ये सर्व कार्यकर्ते आम्ही एकत्र येऊन 31 तारखेला वाटेगावला अण्णाभाऊंच्या कर्मभूमीतून अण्णाभाऊ साठेंची सून सावित्रीबाई साठे यांच्या हस्ते या क्रांतीज्योतीचं आम्ही पूजन करणार आहे आणि तिथनं ही क्रांतीज्योत प्रज्वलित करून ही ज्योत वाटेगाव ते सातारा अशी असणार आहे. आणि यामागचा हेतू असा आमचा आहे, गेल्या अनेक वर्षापासूनच आमची मागणी आहे की अण्णाभाऊंना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे. आणि ही मागणी मी गेले सातत्यानं गेले 30-35 वर्ष झालं माझे आहे आणि 35 वर्ष झालं आमचे अण्णाभाऊ साठे कृती समिती आणि अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समिती अशा माध्यमातून आमचा हा कार्यक्रम चालू असतो आहे. आणि सरकार मात्र याकडे डोळझाक करतं आहे, दुर्लक्ष करतं आहे. अण्णाभाऊंचा भारतरत्न देण्यासाठी सरकार दुर्लक्ष का करतं आहे हा प्रश्न माझा नरेंद्र मोदी आणि एकनाथ शिंदेना आहे. आणि यावेळेला तरी अण्णाभाऊंना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मान करावा अशी आमची कार्यकर्त्यांची, जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. आणि हा विषय घेऊन आम्ही वाटेगाव टू सातारा क्रांती दिंडीचं आयोजन केलेलं आहे. आणि ही क्रांती दिंडी साताऱ्यात येऊन 1 तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून ही दिंडी आमची नाक्यावरून, पोळे नाक्यावरून अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून ही दिंडीचं आयोजन पुन्हा वरच्या रस्त्यानं पुन्हा शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी येऊन काय कार्यकर्त्यांचं मनोगत व्यक्त करून त्या दिंडीचा समारोप होईल. मात्र या दिंडीचं आयोजन सरकारनं लक्ष वेधावं, सरकारचं लक्ष वेधावं आणि सरकारनं याची दखल घ्यावी म्हणून हे आयोजन असतं. आणि हा कार्यक्रम उत्साह असतो आणि या उत्साहाच्या कार्यक्रमाच्या मागणीचं सरकारनं दखल घेऊन अण्णाभाऊ साठेंना लवकरात लवकर पुरस्कार द्यावा आणि ह्याचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनानं केंद्र सरकारकडे पाठवावा आणि अण्णाभाऊंचा सन्मान करावा अशी प्रामुख्यानं मागणी आहे. यामध्ये आमच्या ह्या वर्षीचे जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष म्हणून आम्ही माधवराव साठे ते दलित मित्र पुरस्कार आहेत, त्यांना अण्णाभाऊ साठेंचा पुरस्कार मिळालेला आहे, ते ह्या कमिटीचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा आमचा या वर्षीचा उत्सवाचा कार्यक्रम आम्ही कार्य करणार आहोत. त्याचबरोबर 10 तारखेला आमचा व्याख्यानाचा कार्यक्रम आहे. काय शालेय विद्यार्थ्यांना जे काय वह्या, पुस्तकं असा कार्यक्रम असणार आहे आणि 10 तारखेला कार्यक्रमाचा शेवटचा दिवस असेल. मात्र अण्णाभाऊंच्या नावानं जर वर्षभर आम्ही साहित्याचा कार्यक्रम असतील, गाण्यांचा कार्यक्रम असेल, अण्णाभाऊ साठेंच्या विचारांना उजाळा देण्यासाठी वर्षभर असा कार्यक्रम असतो. मात्र 1 ऑगस्ट हा काय जन्मदिवस आहे, उत्सवाचा दिवस आहे. मात्र अण्णाभाऊंचा विचार वर्षभर समाजात गेला पाहिजे, समाजात रुजला पाहिजे, हा आमचा नित्यनियमानं प्रोग्राम असतो.